शेतकरी मित्रांनो, नमस्कार. मी साईनाथ रहाणे, रहाणे ॲग्रोबायोटेकच्या वतीनं आपणा सर्वांना आमंत्रित करीत आहे. येत्या रविवारी म्हणजेच 16/2/2025 रोजी रहाणे ॲग्रोबायोटेकचा वर्धापन दिन आहे आणि त्या निमित्ताने महाराष्ट्रभरातील ज्या शेतकऱ्यांनी खरं तर डाळिंब असेल, फळपिके असतील, भाजीपाला पिकामध्ये अतिउच्च आदर्श असं काम केलेलं आहे, त्या सर्व शेतकऱ्यांचा शेतकरी सन्मान सोहळा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्रभरातून शेतकरी रहाणे ॲग्रोबायोटेकच्या या कंपनीमध्ये येणार आहेत आणि म्हणून त्या निमित्तानं सेंद्रिय पद्धतीनं डाळिंबाचं उत्पादन कसं घ्यावं, त्याचबरोबर भाजीपाला पिकामध्ये किंवा अन्य पिकामध्ये सेंद्रिय पद्धतीचं नियोजन कसं असावं याचं मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. त्यानिमित्तानं मी स्वतः साईनाथ रहाणे आणि माझ्याबरोबर केव्हीकेचे आदरणीय भारत दवंगे साहेब यांचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रभरामध्ये ज्या शेतकऱ्यांनी डाळिंब आदर्श केलं त्यांच्या मुलाखती सुद्धा या ठिकाणी पार पडणार आहे. तर ही माहितीयुक्त हा कार्यक्रम तुम्ही चुकवू नका. लक्षात ठेवा, येत्या रविवारी सकाळी 10 वाजता कार्यक्रम सुरू होणार आहे. तरी आपण सर्वांनी या शेतकरी सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित राहावं हीच आपणा सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.